CIDCO लॉटरीतील घरांच्या भरमसाठ किमतीविरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. काही दिवसांपूर्वी मनसेने मानवी साखळी करून CIDCO विरोधात निषेध नोंदवला होता. तर आज वाशीतील पोस्ट ऑफिसमध्ये मनसे आणि CIDCO सोडतधारकांच्या वतीने पोस्ट कार्ड मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत CIDCO सोडतधारकांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सिडकोचे वरिष्ठ अधिकारी, आमदार आणि खासदार यांना पत्र पाठवत घरांच्या किमती कमी करण्याची मागणी केली आहे.
CIDCO हे एकमेव महामंडळ आहे की सिडकोने आपल्या प्रधानमंत्री आवास योजनेची जी गाईडलाईन आहे ती धुडकावून लावलेली आहे. अख्ख्या भारतामध्ये जेवढ्याही मेट्रो सिटीज आहेत, अहमदाबाद असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल, ह्या सर्व सर्व शहरांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या गाईडलाईनचं पालन केलेलं आहे. फक्त एकमेव Navi Mumbai महानगरपालिका अशी काय आहे की त्यांनी धुडकावून लावलं. त्यांनी EWची उत्पन्न मर्यादा केली 6 लाखापेक्षा कमी आणि LIGची मर्यादा केली तुम्ही 6 लाखापेक्षा जास्त. 6 लाखापेक्षा जास्त याचा अर्थ काय आहे? उद्या म्हणजे काय, उद्या का मुकेश अंबानी पण ह्याला पात्र आहेत का? तुमचं असं म्हणणं आहे का तुम्हाला? LIG याचा अर्थ काय? आर्थिकदृष्ट्या मुकेश अंबानी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये येतात काय, असं म्हणणं आहे का सिडकोचं? म्हणजे सिडकोचा भोंगळ कारभार आहे.
26,000 घरांची CIDCO lottery जी जाहीर झाली त्यामध्ये प्रतिसाद जो होता सिडकोला अतिशय अल्प भेटलेला आहे. तरी पण त्यानंतर जे दर त्यांनी डिक्लेअर केले ते दर खूप जास्त होते आणि त्या दरांच्या कमी करणं म्हणजे आम्ही सर्व CIDCO विजेते सरेंडर करणार होतो. पण त्याच वेळेस माजी अध्यक्ष CIDCO ते 20 ते 25% घरांचे दर कमी करणार आहेत ह्या आशेवरती आणि एकनाथजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री, ते नगर विकास खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी शिरसाट साहेबांनी जाहीर केलं त्या पद्धतीने होतील म्हणून आम्ही पुढचे अमाऊंट भरली आणि आता आम्ही त्याच अपेक्षेने हजारो सगळं CIDCO विजेते एकत्रित संघटित होऊन वेगवेगळ्या स्वरूपाच्या आंदोलनाच्या स्वरूप कार्ड जे मोहीम हाती घेतली आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच जे CIDCO पोहोचवण्याचा प्रयत्न आज आम्ही करत आहोत.
पहिले आम्ही एक मोहीम चालवली ज्याच्यामध्ये आम्ही सिडकोला निषेध केला की आम्ही आमची दर कमी करावे आणि आता पोस्टाच्या थ्रू आम्ही हे सांगतो आहे की मेल, ईमेल सगळे आम्ही टाकले, पाठवले, सेंड केले, पण त्याच्यावर आम्हाला काही स्पेसिफिक उत्तर कोणीच दिलेलं नाही ना इवन सिडकोनी किंवा आम्हाला सांगितलेलं मंत्रालयातर्फे काहीतरी आम्हाला उत्तर येतील. म्हणून आता आम्ही हा विचार केला, अगर ते नाही तर ओल्ड माध्यमातून तरी आम्ही काहीतरी सेंड करतोय पोस्ट, ज्याच्याकरून त्यांनी आम्हाला उत्तरं द्यावी. आता बघूया हे कसं सक्सेसफुल होतंय. पण आमची हीच विनंती आहे, जसं हे लोकांनी दर जसे जास्त जास्त वाढवले सिडकोचे रूमसाठी आणि रूम एकदम टायनी होतं ना, big price with tiny house, ते आम्ही अफोर्ड नाही करू शकत. आम्ही कॉमन मॅन आहे, कॉमन मॅनसाठी केलेलं आहे ना, कॉमन हाऊस वाईफ आहे ज्यांची आमची सॅलरी नाही, वरती we are the income tax आम्ही स्पेंड करतो, ते अमाऊंट तेवढी स्पेंड करतो. त्याच्यासाठी आम्हाला काय करायला पाहिजे लोकांनी कमी दर करून आम्हाला जागा द्यायला पाहिजे. आता सगळेजण प्रायव्हेटला आम्ही अफोर्ड नाही करू शकत, म्हणून आम्हाला पाहिजे की जसे लोकांनी दर रूम कमी देऊन दिले आहेत तसे आमचे प्राईस पण कमी करावे. जे जे 90 आम्ही हे नाही करू शकत, आम्हाला 30-40 लाखापर्यंत दिले तर बरं पडेल, हेच आमची विनंती.
आज मी पोस्टामध्ये आलो आहे, पोस्ट कार्ड मोहिमे आंदोलन. मी मेल केले, सर्व काही केलं, पण पोस्टाद्वारे एक आपली जुनी पद्धत आहे, नव्या पद्धतीने कदाचित सरकारपर्यंत मेसेज गेला नसेल तर जुन्या पद्धतीने आम्ही त्यांना आज पोस्टकार्डद्वारे माझी जी काय व्यथा आहे, जी मी बोललो आहे की या घरांच्या किमती कमी करण्यात यावा, मी त्यांना पाठवलं आहे. कदाचित ह्याचा रिस्पॉन्स मला नक्की येईल, मी अशा आशा बाळगतो.